गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मोगाचो यवकार आयज आसा रामनवमी तुम्हा सगळ्यांक रामनवमीच्यो हुडहुणीत परबी आज दिसभरात कितें जाता तुमका ते तुमकां कळतले तर चला ब्लॉगाची सुरुवात करुया तुमकां घरात कोण दिसपाना कित्या तर आज आमच्या घराच्या सकल एक हॉल असा न्ही देवळाच्या शांतादुर्गा देवळाचो जो हॉल असा त्याचे इनॉग्रेशन असा आणि लागून सगळी गेली तुई <laughs> आणि मला जर चान्स मिळो तर नक्की तुमका ते व्हिडिओ दाखयतले हा बरो केलो आमच्या गावातलो सर्वात पहिलो ए सी हॉल तयार झाला स आणि माझ्या लग्नाचा हॉल सुद्धा तोच सक सकाळी वतच येऊ नशिले आता वत पया कितले आले ते नी उदक मारले पण ते इतले वत असा नी त उदक सुद्धा सुकले रोकडे म्हटल्या तुम्ही हंगा जर पापड बी घातले जे बरे सुकतले तुम्ही म्हटली अंगण असं तुम्ही किती घालना तर हंगा बैल कुत्रे सगळे येतात त्याला लागून आमी कायच दोन तुमका तुम्हाला खबर असा आमचे फेवरेट गेस्ट माकड ते येतात त्याका लागून आम्ही हांगा काहीच सुकत जेन्ना मी हांगा तटबंदी बी लायतली न्ही त्यांना आम्ही हे पापड बी नक्की करुया त्यांना <laughs> आयस्क्रीमची बाड दिनेश खूप दीस झाले म्हाका सांगता की मम्मा म्हाका पिझ्झा दी खावपाक म्हणून आणि म्हाका भायलो पिझ्झा तेका दिवपाचो ना तेका लागून दिनेशाक आतां हांवें सांगले बेसाड म्हणून आणि हांगा न्ही जी अशी ऑरिगॅनो बी असता पण आज दिनेश सगळीकडे सोदता ऑरिगॅनो सापडत ना आता पळोवया विदाऊट ऑरिगॅनो हांव पिझ्झा करप ना किती करतले पिझ्झा प्रॉमीस आसा त्या लागून पिझ्झा करतले हांव आणि येस पिझ्झा जेव्हा करता नीना टॉपिंग्स हा भाजून हांवें एक चमचा तेल घातलेले असा आणि आता हे रफली चॉप केलेलो कांदो घालता तो मातसो भाजू जाय आमकां प्रिनेश आणि हा पिझ्झा आसा प्रिनेशाक हांव शिकयता सो चला सुरू करूया कांदो असो शिजो जाय शिजव बरो लागता तुम्ही जर असे डायरेक्ट घातले नी जर ते खरंच बरं लागना हा सद्धा अशाच पद्धतीन करता हा हा आता एक डब्बू मिरसांग अशी रफली चॉप केलेली घातली ती माची सॉटे करून घेऊया आम्ही हंगा रफली चॉप केलेला एक टमाट घालता हांगा हांव इल्ले मीठ घालता हे सगळे नी मऊ लागून थोडसो चाट मसालो घालपाचो अर्दो चमचो नी सोया सॉस घालपाचो हे बेगी बेगीन सोटे करून घेवपाचे हांगा आमचे टॉपिंग तयार आसा आता फुडले प्रिनेज दाखयतलो ग्रेट करता तो तर हंगा प्रिनेशाक हा दाखतालं बटर कसे लावचे हो ते तर हा पिझ्झा बेस घेतलेला असा मी आणि त्या बटर हो हवे पिझ्झा सॉस तयार केला माझ्याकडे पिझ्झा सॉस नाशिल् टोमॅटो चिली सॉस असता आणि मिओनीस तो, तो मिक्स करून हावे सॉस केलं तयार बरे हो आता पिझ्झा बेसाक लावपाचो आता तयार केले जे टॉपिंग्स आता ते घालपचे प्रिनेशा नी नाशील त्यावे हेल्प केली त्यारी पण ती हेल्प नाका आशिली तो म्हणता आपुणूच घालतो तरफ तो ये आओ गलता तो तुमका जाय तसो हो तुम्ही चीज घालपाचो हंगा प्रिनेशाक चीज आवडटा म्हणून हांवें एक जो येता न्ही क्युब्जवालो uh, चीज तो ग्रेट करून घातलो घातलं घालि हा आता तोच पॅन यूज करता याच्यात आता हाय बटर इल्लो लायला पिझ्झा बेस असा तो दवरुया आणि त्याच्या वन झाकण लाव हा हा दुसरं पिझ्झा तयार करून दौलो आणि आता पळ शकता तुम्ही आमचो क्रिस्पी असो पिझ्झा तयार असा आता हा हो। कट करता घालता ऑरिगॅनो ना माझ्याकडे बाबू सांग <laughs> तर मित्रांनो हो आमच्या देवस्थानाचं लग्नाचं हॉल बरे हे जे सुरवातीक दिसता नी ते असा जेवणाचे बी थुई एक आजून एक हॉल असा आणि हंगासून एंट्री असा ही अशी आणि तुम्ही पळ शकता फुलांनी सबन सजलो तो आणि आव काय वसू आहे दिनेशान शूट केले लागून हे असे दिसता आणि हे खूप वेगळो असं हॉल दिसता हो तर असं दिसता हो हॉल आणि खूप चेंज झालं असा पहिली असं नशिलं आता तो पळून असं दिसत ना की तो पहिलीचं हॉल असा तसं असा म्हणून खूप चेंज झालो आणि हंगा आयज गायनाचो प्रोग्राम सुद्धा आशिल्लो तर मित्रांनो असं आशिल्लो आईचा ब्लॉग आयज रामनवमी आणि त्याका लागून आमच्या देवळात सुद्धा प्रोग्राम असतात देव पण आयज स्पेशल म्हटल्या आमच्या देवळातलो जो हॉल असा लग्नाचो तो त्याचे आज उद्घाटन आशिले आणि ते तुम्ही पहिले असतले आणि प्रिनेशान आणि हांवें आयज पिझ्झा केलो, प्रिनेशान स्वता केलो आयज पिझ्झा सो तुम्ही नक्की ती तसो ट्राय करून पळया आणि तुमच्या सो येस आय होप तुम्हाला आईचो ब्लॉग हो आवडला असतो व्हिडिओ आवडला ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट